चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
लग्नाचा बनावट दस्त करून फसवणूक, दोघांवर गुन्हा दाखल. लग्नाचा खोटा दस्त करून फसवणूक केल्याप्रकरणी दोघांवर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. अमन अल्लाबक्ष सय्यद, अल्लाबक्ष सय्यद, दोघे राहणार तिर तिरंगा कॉलनी, कबनूर, तालुका हातकणंगले अशी संशयितांची नावे आहेत. केतन कुमार प्रकाश उमरानिया, वय पंचेचाळीस, राहणार इंडस्ट्रियल इस्टेट, वखारभाग, इचलकरंजी यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. जयसिंगपूर येथे तीस एप्रिल रोजी बनावट दस्त केल्याचा तक्रारदार यांचा आरोप आहे. पोलिसांनी सांगितले की तीस एप्रिल रोजी दुपारी संशयितांनी संगनमत करून तक्रारदार याची मुलगी दिया उमरानिया व संशयित अमन सय्यद यांचे लग्नाचे खोटे करारपत्र करून ॲडव्होकेट एच एम खान यांच्या जयसिंगपूर येथील कार्यालयात नोटरी तयार केली होती. त्या नोटरीचे करारपत्र खरे असल्याचे भासवून तक्रारदार यांनी फसवणूक केल्याचे तक्रारीत म्हटले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.